PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आज माझी सरकारला एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रात सांगोला तालुका एक असा आहे की फळबागासाठी प्रसिद्ध आहे. आज सांगोला तालुक्यामध्ये एवढा पाऊस पडलेला आहे आणि हे हे कडलास गावामधील हे पीक आहे की संपूर्ण पीक हे पाण्याखाली पूर्ण गेलेलं आहे. आज अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जवळा मंडलमध्ये पाऊसच पडलेला नाही. तर अधिकाऱ्यांना माझी एवढीच विनंती आहे की ते जे तुमचं यंत्रणा आहे बसवलेलं, ते यंत्रणा पहिल्यांदा चेक करा आणि चेक करून कडलास गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्या बांधावरती जाऊन तुम्ही ह्या पिकाची पाहणी करा की हे पीक खरंच पावसाने खराब झालेलं आहे का ओढ्याचं पाणी येऊन खराब झालेलं आहे, ह्याची पहिल्यांदा तुम्ही खात्री करा. आणि माझी विनंती आहे की अधिकाऱ्यांना की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या बांधावर जाऊन खात्री करा की पिकाचं खरंच नुकसान झालेलं आहे. आणि आज हे संपूर्ण डाळिंब बघताय, हे संपूर्ण डाळिंब पाण्याखाली गेलेलं आहे आणि ही जी पाणी आहे पूर्ण हे पावसाचं पाणी आहे, ही काय ओढ्याचं किंवा नदीचं पाणी आलेलं नाही, पूर्ण पावसाचं पाणी या ठिकाणी आलेलं.
आणि सध्या नोट कॅम्पमध्ये फोटो काढायसाठी अधिकारी सांगतात, तर बागायतचा जर नोट कॅम्पमध्ये फोटो काढला तर उत्पन्न जिथं नुकसान झालं ते दिसेल का त्यात?
नोटकॅम्पमध्ये काय होतंय, ठराविक ठिकाणचा फोटो निघतोय आणि ज्या ठिकाणी फोटो काढ काढायला जाता येत नाही त्या ठिकाणी अक्षरशः आपल्या कमरे एवढं पाणी आहे, त्या ठिकाणी फोटो काढायला जाता सुद्धा येत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे आहे या सरकारला की सरसकट कडलासमधील पंचनामे करण्यात यावे, एवढीच माझी विनंती आहे सरकारला की शंभर टक्के पंचनामे सरसकट करावे.
लोकप्रतिनिधी या काय शेतकऱ्यांच्या बांधावर आलेलं काय?
लोकप्रतिनिधी संपूर्ण लोकप्रतिनिधी कडलास गावामध्ये आलेले आहेत, आम्ही आले नाहीत असं म्हणणार नाही. संपूर्ण अधिकाऱ्यांनी येऊन पूर्ण रस्त्याकडेने पाहणी केली आहे. अधिकारी कुठलाही शेतकरी बांधावरती आलेला नाही. प्रत्येक अधिकारी येतोय आणि रोडवरनी पाहणी करून निघून जातोय.
पालकमंत्री आलते परवा.
पालकमंत्र्यांनी सूचना दिलेली आहे की सरसकट पंचनामे करता येणार नाहीत, पण माझी एवढीच विनंती आहे की सरसकट पंचनामे शेतकऱ्याच्या फळबागा, डाळिंब, परत आंबा जी काय उत्पन्न आहे त्याचे सरसकट पंचनामे व्हावेत, एवढीच माझी विनंती.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.